बघ माझ्या नीट बघ, खाली बघ की नीट सर तशी करू नको. नीट उभा राहा की ग. हा हा तसा हा गुड हाय बरोबर हा बरोबर उभं राहिली नाही आलं.
नीट उभा राहा की तो फोटो काढते, फोटो काढायचं चाललंय ना.
हा
नीट मम्मीकडे बघायचं, नीट नीट.
हा थांब थांब तशीच उभा राहा. थांब परत पप्पाच्या मोबाईल इकडे बघ माझ्याकडे माझ्याकडे पप्पाकडे बघ.
मम्मीकडे.
हा स्माईल हा माझ्याकडे हस स्माईल द्यायची हा एवढी बी नाही एवढी बी नाही.
अगं अगं हो
हळूहळू नीट हा, नीट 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 आता हसू नको तर हसतयच लगेच.
बस झालं की आता. कुठं निघाली स्वरा? थांब स्वराला मैसरायचं. कुठं कुठं?
काकाच्या लग्नाला म्हण.
काकीच्या लग्नाला.
काकाच्या
काकाच्या लग्नाला होई. हे हिला कशाला घेतलं ग होय?
मग कुठं होती ना?
हिला तिथंच राहून दी. नाही आज स्वरा आमची घराची राखण करणार आहे. स्वरा आज आमच्या घराची राखण करणार आहे आणि कारापर्यंत मी जाणार आहे. हे बरं जेवाय काय केलंय का नाही केलं काय?
मी पोर आहे तसं म्हणायचं नाही. आता जेवला नाही मी.
अयो नाश्ताच होय मग दिवस काढायचा आहे.
हा हो तिथं लग्नात आहे की जेवण बघ किती बसते
लागा बांगडी बेंटीनच्या बांगड्या, सोन्याच्या चांदीच्या
नको नाही तर घाला आहे का नाही नाही हे जे इथे
कसली
दुखते तेच हात दे राहू दे आपले घालायचे.
घाल की दोन दोन बांगड्या हातात बांगड्या आहेत का तुझ्या?
मग काय ऐकते की
कशाच्या आहेत त्या?
दुखते ते हाताचं जाईन नको सर सर
काय साडी अगं बाई, अयो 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 फोटो शूटिंग चालली का इथं? होय स्वरा बघा मायली कशी जोरात तयार चालली आहे जायसाठी लग्नाला.
थांबाय तुझ्या तुला बांगड्या देते नको मी बसतेत का ते बघू दे मग घालते.
आणि माझा पोशाख बी तुम्हाला दाखवतो बरं का, थोडं थांबा फक्त. मी कसं काय घातलाय बघा सूट बूट. आणि काय त्याला म्हणते ती तसलं नाही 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 तसलं नाही, सफारी सफारी कशी काय माझी सफारी आहे बघा.
काय सपाटे
तुम्हाला बघायची ना सफारी माझी कशाची गरीब आहे सफारी तवा.
तिकडे नको बांगड्या घालायचं
आपलं साधं सिंपल माणूस आपण आहे. ह्या का ना स्वरा ग?
असं
होय स्वरा काय लागा पप्पाला तर लागा ड्रेस एखादा घ्यावा लागा तुम्ही. हा होय ग
मग काय तिथं तुला देते.
स्वरा? स्वरा आमची नटली किती बघा. काकाच्या लग्नाला निघाली या.
हा गं सर मागं सर काय
तर काय झालं आज लग्न आहे? कितीचं लग्न आहे ग?
अगं काय ग पोरगी काय तुला देते बांगड्या घालायचं मागे मी पटल्यातच कुठं ठेवलं ते आठवत नाही सरकी.
वाय ठुले बाहेर बघा ही स्वराने कसला राडा घातलाय बघा इथं मातीचा आहे का? किती सांगितलं की टाकले उन्हात, ही वाळलेलं आहेत खरवड का हो असं वाळलं ते मस्त आहे का नाही टाका टाका. आणि इकडे वाळ टाकलं ते कालचं आहे ते वाळलं ते कालचं बरं का, फक्त एक ऊन द्यावं लागलं ना चांगलं. वाळलं ते हो का वाळलं ते.
आता उद्या सोमवार आहे ना, सोमवारच्या उपासाला आपल्याला टेस्ट करा कळ है का नाही?
आता आम्हाला सोडा ना, त्याच्यामुळे बसत नाही त्या.
काय झालं, उरकलं का नाही तुमचं लग्न? का होल का नाही आपल्याला? होय, लग्न का होल का?
झालं की ताईच्या बांगड्या काढायची ती किती खाऊ.
फाईल फाईल कशा किती आता? फाईल आता बुधवारीच चालली तयार बघ, जे तयार चालली या अगदी. मला घालतायत बाई, हे मला घालता येत नाही. मी काय काय सरायता होई बंगाडी घालायला.
तिला म्हणते थोडे
हा मग मी घालायला फुटल फुटल, थांब मग मी घालेल. बघा स्वरा इकडे बघ, बघा आमची स्वरा बघा आहे का बघा इकडे इकडे ताण का असं फिरवी बघा कसं काय ड्रेस तिचा आहे, कशी करते का <laughs> लाजती तिकडे जाऊ ना मम्मीकडे. आला का होते का ना तुम्हाला?
गावले की बांगड्या गावत नाही ती. ती माझ्या इथे सर अगं सर मी घालते तुला.
तर चला आज सुट्टी काढली आहे कामाला, आज लग्नाला जायचंय.
पुरी पण का घातले ना पण तिकडं मी घालते तुला.
ते अजून सा आत आणून ठेवायचंय. किती वाजले माहिती आहे का आता? अयो लग्न कितीच आहे?
हे दोन एकच.
एक चवय आणि इथं अकरा वाजून गेली.
हो चला की उरक ना तुम्ही ना
झालंय माझं, माझं काय तवा तुमचं काय साडी नेसू तुम्हाला गन पावडर मी करू.
अजून अजून एक कुठे आहे तुझ्या मग हातात दिली पहिल्यांदा स्टार्ट कुठं आहे?
आपण आज फोटोच काढू बरं का बाहेर.
हं? पहिल्या स्टार्टची बांगडी दिलेली कुठे ठेवली होत आहे नसली.
हे का माझ्याकडे आहे?
हाय पप्पाच्या तर धर अजून.
हे दोन दोनच होय. हो दोन दोन आहे बरोबर आहे.
सर तिनं गळ्यातला आहे पण
आता सुजित काकाला म्हणा बांगडे आम्हाला.
हं.
तर ह्याबद्दल तुम्हाला मी का ना हे दाखवतो फोटो लग्नातला, म्हणजे अं, लग्न कोणाचं आहे त्याचा बायोडाटा सगळा आहे का नाही.
सर इकडे मी गळ्यात घालतो तुला घालाय बरोबर.
बघा पसार घरात तसाच पडलाय. होय ग.
अहो, तुम्ही उरकून द्याय ना माणसाला, नुसतं मध्ये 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 लावलंय या.
बर मी होतो बाय बाहेर, मला मधी मधी म्हणते ती मला. हे का माझं पोशाख सफारी, कशी काय सफारी? अहो साधा आहे म्हटलं का ना तुम्हाला, साधा आपला हे साधी माणसं मी, लय हाय पाय माणसं नाही मी. शेंट मारणार, टॉय घालणार, बूट सूट घालणार, हो आमच्या नशिबात असलं. हा काय म्हणती? आता ह्यात घ्यायचं या. आणि आम्ही लेतले दोन अडीच अडीच वाजे पण माघारी येईल, लय वेळ लागणार नाही मला. पण ही कुरिअर करायचं आलं की पॅकिंग करायची आहे, आणि ती पॅकिंग उद्या करायची, असं करायचं. बघूया आता. स्वरण बघा कसा कशी घातलाय. हा लाग मला काय आहे का नाही सूट बूट काय टॉय बी काय आहे का नाही लाग मला. हा बायका पोरं सुखी तर आपण सुखी, काय म्हणायचंय खरं है का नाही स्वराग? बायका पोरं सुखी तर आपण सुखी. दे टाळी
तुझी तुम्ही तुमची विषय ताई.
टाळी. <laughs> काय घासाय झालं तुला? लय नखर करती या होय ग?
स्वरात हसाय.
हा असं करा दोघी जावा तुम्ही, मी थांबतो घरी.
काय ना तुमच्या आवडीच्या साडी घातली या.
नाही मी
अयो
तुम्ही घेतली तुमच्या आवडीची.
माझ्या आवडीची काय
हं.
नाही त्या बुकती अशा उचलल्या.
बोलती? आरशात बघितलं का चेहरा? लय बोल नको, नाही तर ठेवीन तिथे ठेवून जाईल तुला.
नाही
हा, तिथे गेलं की काकडे गेला का नाही शेंड घ्यायचा मारायला.
नाही म्हणा.
नाही हट.
आता कसं जास्त लग्नच गावाचं आम्हाला.
मग काय करते नाही.
निघालो आपण इथं बघा फलटणमध्येच लग्न आहे.
मम्मी पप्पा हे
राजाळ राजाळ्यातलं कोण कोण आहे सांग कमेंट करून बरं का. लग्न तिथं आहे. हा
हे माझे
नग बॅग चल राहू दे उद्या.
हो, तर राजाळ्यात लग्न आहे.
असं तर बाहेर.
तुम्हाला ते फोटो मी वर टाकलाय बघा ह्याला, आणि इथं आत बी टाकलाय. तर सांगा राजाळ्यात कोण कोण आहे का नाही ग?
हम्म.
आम्ही निघालोय बघा आता.
चला मोबाईल.
काय काय घेतीय ही, कशाला घेतीय?
काय नाही काढून काढून ठेवते पाहिजे.
काय हे जाई अगं हे आणलेलं आहे रक्त रिपोर्ट आणलेला काही ह्याचा कशाचं का नाही नाही पण ते काय म्हणतो उतर आपण H B H B H B H B चांगला आहे
तीच रिपोर्ट आहे देखील. रक्त लगेच चुकी म्हणून H B.
घेऊ का?
एच बीचा जवळपास अकरा आहे का नाही ग?
अगं तुझं पेन घेऊ.
होय जवळपास अकरा तुझा एच बी जवळपास.
बर बर घेऊया. हो आहे.
ह्या महिन्यात वाढेल तेवढा होईल की आपण ह्या महिन्यात बी चेक करू.
हो
एक पेन माझे
सारखं चेक करते तुम्ही.
आईला मग रक्त सारखं वाट म्हणली एवढं रक्त काढून घेतलं या बाटलीत.
अगं त्यात काय पाहिजे तुला?
म्हणले माझं रक्त कमी झालं म्हणतीये.
नाही त्याची चूक सरची चूक नाही खायची बरं का पुरवून. चल
आम्हाला गंधबीन काय आहे का नाही? टिका बिका काय लावत लागा लागा.
लावा तुमची तुम्ही
चेहरा कसला दिसतोय लागा, चेहरा वेगळा दिसतोय माझा.
लावा येणार तुम्हाला.
असून द्या, लाईक करा विसरू नका व्हिडिओला. आणि कोण कोण कुठला आहे ते सांगा आहे का नाही राजा कोण आहे?
चला
इकडे या, इकडे सगळ्यांचा फोटो काढू मस्त. इकडे ये, इकडं इथं इथं ये.
उजेड पडतोय याचा बालाचा.
नाही पडत
सर इकडे बरं
नाही पडत. तर आम्ही निघालोय बघा.
पडते उजेड तर सांगते मी.
बरं इकडे या. आता नाही पडणार, आता नाही पडणार.
तोंडातनं बोट काढ.
आता मुकडा चांगला दिसतोय है का ना स्वरा?
हम्म.
हा.
हा तर लाईक करायचं ना. आमची जोडी कशी आहे ती सांगा तिघांची. चौथा आहे तिथं.
सांग.
<laughs> बाय मग.